शेतीमालाला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी संघटनांनी एकत्र येत शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केली आहे. या समितीने 8 जानेवारीपासून सर्व शेतीमाल बांधावरच ठेवत शेतकऱ्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. खरीपाच्या या लाल कांद्याची टिकवण क्षमता 20 ते 25 दिवस असल्याने हा संप जास्त दिवस चालल्यास कांदा खराब होणार आहे. त्यामुळे मोठे प्रश्न उभे राहणार असल्याने केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेत कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी व कोणत्याही शेतीमालाच्या बाजारभावात हस्तक्षेप करू नये अशी मागणी शेतकरी करत आहेत.
आता जे निर्यात बंदीविषयी जे धोरण आहे सरकारचं, त्याच्यासाठी संतप्त शेतकरी हा एकदम त्यांच्या भावना बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचं आत्मीच बघा तुम्ही, तर शेतकरी एकदम कोलमडून गेलेला आहे, आपल्याला न्यायच मिळू शकत नाही या भावनेने शेतकरी मार्केटमध्ये येतोय, कांदा विकतोय. 8 तारखेला संप जो पुकारलेला आहे, या संपात शेतकऱ्याचं समर्थन आहे जाण्यासाठी, पण त्याचा मुद्दा खरा असा आहे का शेतकरी कोलमडीत असल्यामुळे मुलांचं शिक्षण, मुलींचे लग्न, घरदार बांधणं अशा अनेक त्याला जे आर्थिक व्यवहारी, त्याच्यामुळं त्याला कांदा हा विकणं आहे, तो आज 1600 जाऊ, 1800 जाऊ, 1700 जाऊ, पण त्याला विकणं आहे, कारण तो एकदम अडचणीच्या संकटात कोलमडलेला आहे. आता याच्यातून आम्ही शेतकऱ्यांनी असं एक ठरवलेलं आहे का याला सामोरे जाताना आता आपलं तर सरकार ऐकत नाही, याच्यासाठी आम्ही निर्यात बंदी तर मतदान बंदी असं आम्ही धोरण अवलंबणार आहोत शेतकरी सर्व.
आता 8 तारखेपासून सर्व शेतकरी संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला सर्व शेतकऱ्यांचा पूर्णपणे ताकदीनिशी पाठिंबा राहील आणि 8 तारखेपासून या संपाला नक्कीच यश येईल असं मला वाटतं. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की 8 तारखेपासून सर्व शेतकऱ्यांनी या संपात सहभागी व्हावं आणि या सरकारला दाखवून द्यावं की शेतकरी आता संघटित झालेला आहे. शेतकऱ्याचं मरण जर इथून पुढं जर राजकारणी किंवा सरकार करत असेल तर त्याला शेतकरी नक्कीच त्यांच्या मागणीतून किंवा त्यांच्या सगळं संघटितपणातून त्यांना उत्तर देईल असं मला वाटतं.